ताकदीनं प्रत्येक आठवड्यामध्ये भेट घेईन. ती फाईल कुठल्या सचिवाकडे आहे, कुठंपर्यंत जायला पाहिजे, याला पैसे उपलब्ध कशा पद्धतीने केले पाहिजेत, अनेक सचिवांशी अनेक अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. याला लवकरात लवकर पैसा उपलब्ध करण्याच्या दृष्टीनेही चर्चा झालेली आहे. नाबार्ड असेल, अनेक मार्ग आहे किंवा असणाऱ्या पैशामधून सुद्धा हे काम तात्काळ कसं चालू करता येईल. आता निवडणुकीसाठी बोलणं, त्यांनीही बोलणं, मीही बोलणं, याही पलीकडे जाऊन ते पाणी आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी आहे, त्या ठिकाणी कमी पडणार नाही. आणि दुसरी जी गोष्ट आहे की या भागामधल्या अनेक अडचणी म्हणजे या दुष्काळामुळं, पाण्यामुळं इथला माणूस रानोमाळ अनेक शहरामध्ये विखुरलेला आहे. या ठिकाणी जी आपल्या भागामधली मला पुण्यामध्ये अनेक ठिकाणी रंगकामामध्ये वेगवेगळ्या कामामध्ये माणसं त्या ठिकाणी भेटतात. काही माणसं समृद्धही झाली, पण आपल्या गावाची ओढ असते, आपल्या गावाची नाळ असते, गावामध्ये काहीतरी व्हावं ही अपेक्षा असते. म्हणून दोन चार कामं जी सांगितलेली आहेत त्यामधली एक अंगणवाडीचा विषय महत्त्वपूर्ण आहे. आणि ती कोणती अंगणवाडी आहे? तमाखे वस्ती. या अंगणवाडीचं काम उद्यापासून तुम्ही चालू करा. मी तुम्हाला आजच त्याचा निधी देतो, त्याबद्दल चिंता करायची कारण नाही. दुसरा, पंचायत समिती आता अस्तित्वात आलेली आहे, जिल्हा परिषद अस्तित्वात आलेली आहे. तुमच्या शाळा असेल, आरोग्य असेल, छोटे मोठे रस्ते असतील, ज्या लहान गावगाड्यामध्ये ज्या आपल्याला गरजेच्या आहेत सगळ्या अंगणवाडी सहित सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा तुम्हाला या सगळ्या सदस्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवल्या जातील. तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना, मग सरकारची विहीर असेल, पाठीमागं आपले बॉडी नसल्यामुळं जवळजवळ 1000 विहिरींना पैसे घेऊन 20-20 हजार, 40-40 हजार रुपये आपल्या सामान्य शेतकऱ्यांनी गुपचूप नेऊन दिले. दुसरं नुकसान असं झालं, त्या ठिकाणी बॉडी नसल्यामुळं विहीर पाडण्या अगोदर मस्टर एक तरी काढायचा असतो, याची माहिती नसल्यामुळं पवित्रा करचे नावाची एक महिला, जिनं एक 10 एक फूट विहीर पाडलेली आहे. दुसरा एक कोतळेचा माने नावाचा अपंग, तो माझ्याकडे घेऊन आला होता आणि म्हणजे त्याचं तिचं काम करून दिलं, पण बाकीचे अनेक लोक या योजनेपासून वंचित राहिले. अशा आणि अनेक योजना असतात. कडबाकुटीचं मशीन असेल, मोटर असेल, सायकल असेल, पाठीवरचा पंप असेल, शेतीची औषधं असतील, अनेक प्रकारच्या ज्या योजना असतात, त्या जिल्हा दलित वस्तीची कामं असतील, अनेक गटारे असतील, अनेक छोट्या मोठ्या ज्या योजना आहेत या तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती कनेक्टेड असतात. आणि त्या ठिकाणी आपले 7 सदस्य प्रभावीपणानं काम करणारे गौतम बाबा आहेत, अर्जुन दादा आहेत, मच्छिंद्र आबा, सगळीच विष्णुपंत आहेत, अजून कोण कोण आहेत काय लक्ष, हा आमचा डाण्या वाघ आहे वेळापूरचा टायगर, RPIचे आमचे तालुका अध्यक्ष मिलिंद नाईक, सगळी ही मंडळी त्या ठिकाणी. आणि ती दोन्ही म्हणजे लोंढे असतील आणि तो आमचा भोसले असेल, सगळी लढाऊ साथीच्या साथी लढाऊ मंडळी आहे. ते त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आपल्या हक्कासाठी तालुक्यासाठी त्या ठिकाणी निश्चितपणानं भांडतील. आणि दुसरं, या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही ज्या स्वाभिमानानं लढला, या माळशिरसच्या भूमीला गुलामीपासून वाचवलं. खरोखर सगळ्या राज्यामधून म्हणजे पैशाचा तर महापूर झालाच झाला, पण अनेक प्रकारे हस्तक्षेप करून सुद्धा, ताकद लावून सुद्धा इथला गड पाडायचा, कोणत्याही परिस्थितीमध्ये इथला माणूस नेस्तनाबूत करायचा, याला गुलाम म्हणून वागवायचं, ही जी एक विचारधारा या तालुक्यामध्ये रुजवण्याचा ताकदीनं प्रयत्न होत होता, त्याला आपण बहादर मतदारांनी सगळ्या ठिकाणी आपण नाकारलं, त्यांना खड्यासारखं वेचून बाजूला ठेवलं. हा तालुका गुलामीपासून वाचवला. ही निवडणूक फार महत्त्वाची होती, महत्त्वपूर्ण होती. या निवडणुकीमधून हा माणूस तावून सुलाखून निघून ते सामर्थ्य या राज्याला, या जिल्ह्याला दिसणं गरजेचं होतं. मित्रांनो, निश्चितपणानं त्या ताकदीने तुम्ही लढला आणि म्हणूनच या ठिकाणी तुम्हा सर्वांना सलाम करण्यासाठी आम्ही ही सगळी निवडून आलेली मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या 20 तारखेला बिरोबाबन गोरडवाडी या ठिकाणी मोठा, सर्वात मोठा तालुक्याच्या वतीनं त्या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. एक 20-25 हजार लोकांना जेवणाची सोय त्या ठिकाणी आणि सगळे राबायलाही आपणच सगळे जायचं आहे, कारण एका माणसाचं काम नाही, सगळ्यांनी तो एक सगळ्या तालुक्याचा आनंद उत्सव आहे. त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आपण लढलो. विशेष असं बाबा मानेविषयी एक टाळ्याचा गजर होऊ द्या की ऑन the spot त्यावेळेला खरोखर एखादा जाणून बुजून मस्ती करत असेल, आपल्या अंगावरती येत असेल आणि त्याच्या बोलण्याची जी भाषा अवलादी, जन्माला यायची आहे, अमुक आहे तमुक आहे, म्हणजे असली विषारी भाषा किंवा विखारी भाषा विकृत माणसाशिवाय दुसऱ्याच्या तोंडामधून निघू शकत नाही. आणि म्हणून यांना सुद्धा लगाम घालणं यासाठीच ही लढाई होती. एखादी जागा निवडून आली, अरे आम्ही ती सोडूनच दिली होती, म्हणून तर आम्ही अर्जुन दादा लढायला गेलो होतो. पण बाकीच्या 8 जागेला मात्र आम्ही हात लावू देणार नाही या उद्देशानं आम्ही लढलो. त्यामध्येही काही थोडंफार इकडं तिकडं झालं, पण ताकदीनं 7 जिल्हा परिषद सदस्य आणि 12 पंचायत समितीचे सदस्य तुम्ही निवडून दिले. तुमच्या या लढाईला पुढची येणारी 5 वर्ष या व्यासपीठावरील सर्व सदस्य अगदी 19च्या 19 तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करतील, धडपड करतील, तुमच्या उपयोगाला पडतील, तुमच्या गावगाड्यामधल्या छोट्या मोठ्या अडचणीसाठी त्या ठिकाणी धावून येतील. नुसते योजनाच नाही, योजनेच्याही पलीकडे जाऊन तुमचं संरक्षण करणं, तुमच्या हक्काचं हे करणं, तुमच्यामधले समज गैरसमज, भांडण तंटा झाला, अडीअडचणीला तुमच्या धावून येणं, कधी मत्तीला धावून येणं, यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करतील. वेळ बराचसा झालेला आहे. तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि विशेषतः सुदाम करचे आणि त्यांची सगळी प्रेम भयापर्यंतचे तिघही यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं आणि त्याबरोबरच गावकऱ्यांचा आप्पासाहेब करचेसह आप्पासाहेबाचे एक विशेष मला आभार मानायचे आहेत. त्यांच्या भाषणामध्ये लढाई म्हणजे या निवडणुकीमध्ये एक सामर्थ्य होतं आणि ते सामर्थ्य त्यांनी सोमनाथ पिसे असेल अनेकांनी वापरलं, पण आप्पांनी ज्या ताकदीनं अंतःकरणापासून हृदयापासून हृदय म्हणजे आपलं हृदय पिळवटून जावं या ताकदीनं त्यांनी सामर्थ्य ओतलं योग्य शब्दामध्ये, लोकांना प्रभावीपणामध्ये, तर त्यांचंही या विजयामध्ये खूप मोठं योगदान आहे. अनेकांचं आहे, अनेकांचं राहील, पण आप्पासाहेबांचं विशेष असं या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि खरोखर असा योद्धा माणूस निवडून दिला, ही म्हणजे जन्माला घातला, त्याबद्दल तुमचंही मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.